बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पंचनामा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग 2मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पहिल्या सत्रामध्ये येवला शहरातील काही मतदारांच्या भावना जाणून घेतल्या, यात वाहतूकदार होते. आता आपण ग्रामीण भागामध्ये आलो आहे. माझ्या पाठीमागे हा आपण अंदरसूलचा छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी आपण अंदरसूलची भूमी म्हणजे येवला तालुक्यातलं सर्वात जास्त मतदारसंख्या असलेलं गाव आहे. या ठिकाणी एकूण मतदारांची संख्या 15 ते 18 हजारच्या दरम्यान आहे. त्यामुळं तालुक्यातलं सर्वात मोठं गाव अंदरसूल म्हटलं जातं. मोठी बाजारपेठ आहे. या ठिकाणी शेतकरी आहेत, अनेक ठिकाणच्या अनेक वर्ग या ठिकाणी आहेत, सर्व जाती धर्माचे लोक आहेत. नेमकी या ठिकाणी पहिली पसंती भारती पवार यांना आहे की भास्कर भगरे यांना आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि आपण आज आढावा घेण्यासाठी आलो आहोत. तर आपण आता पाहूया या अंदरसूल गावाचा आढावा. आज आपण अंदरसूल या ठिकाणी आलेलो आहोत. पंचनामा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन समर्थक आणि विरोधक दोघांची मते जाणून घेत आहोत. महाविकास आघाडीतर्फे भास्कर भगरे हे उमेदवारी करत आहेत आणि महायुतीतर्फे केंद्रीय कुटुंब कल्याण व आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार या उमेदवारी करत आहेत. त्यांना दुसऱ्यांदा मतदार संधी देतील का हे पाहावं लागणार आहे. आज आपण अंदरसूल या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तसेच समर्थकांच्या आणि विरोधकांच्या काय भावना आहेत ते जाणून घेणार आहोत. सुरुवात आपण शेतकऱ्यांपासून करणार आहोत. मला सांगा, निवडणुका लागल्या आहेत, तुम्ही एक सोपा प्रश्न विचारतो, भगरेंना मतदान करणार की भारती पवारांना?
ते मतदानाच्या नंतर होईल, आता कोणाला मतदान करायचं ते. पण माझा भारतीताईला शेतकरी आणि त्यांना प्रश्न विचारायचा आहे. भारतीताईंना मी ज्यावेळेस मतदान केलं ते अंतःकरणापासून केलं का शेतकऱ्याचे काहीतरी प्रश्न मांडतील बा, मंत्रालयात आपल्या शेतकऱ्याचा आवाज उठवतील. त्यांनी कांद्याविषयी काय प्रश्न मांडला शेतकऱ्याचा, मला त्यांनी असं सांगितलं पाहिजे की मी कांद्याविषयी शेतकऱ्याबद्दल बोलले बा, किती कळवळा आहे शेतकऱ्याविषयी भारतीताईंना. यांनी शेतकऱ्यापुढं काय काय आता मांडल्या, शेतकऱ्याच्या काय अवकाळ्या आज. ज्या वेळेस शेतकऱ्याचे कांदे निघते त्यावेळेस ते निर्यातबंदी करते, निर्यातबंदी करून शेतकऱ्याचे भाव पाडले जाते. त्याच्यानंतर सोयाबीन असो, तुमची मका असो, त्यावेळेस ते भाव पाडले जाते. त्यावेळेस यांनी विचार केला का? तो विचार केला पाहिजे.
थोडक्यात तुमचं काय म्हणणं आहे, शेतीमालाला भाव नाही म्हणून तुम्ही यावेळेस भारतीताईंना मतदान कराल की नाही?
नाही करू शकत निर्यात.
निर्यात बंदीचा काय विषय होता?
निर्यात ऐन मोसम मध्ये आली की निर्यात बंद करते सर.
पण इतर तुमच्या खात्यामध्ये 6,000 रुपये आलेले आहेत, तुम्हाला सन्मान.
अहो ती काहीतरी लालूच दाखवली शेतकऱ्याला, भाव दिला तर ते पैसे सुद्धा नको शेतकऱ्याला.
भाव दिला तर काय अडचण नाही, ते 2000ची काही गरज नाही, भाव दिला पाहिजे मालाला.
ते नाही समजा हे बियाणं आहे, याच्यावर ते 18% GST लावते ना, 2000 आमच्या कोणत्या कोपऱ्यात जाणार आहे हा विचार केला पाहिजे ना. GST तर 18% कापून घेतले ना त्यांनी, हे महत्त्वाचा मुद्दा आहे ना.
तुमची काय भावना आहे? एक तरुण शेतकरी म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
मी एक व्यापारी म्हणून एक मनोगत मानतोय की BJP सरकार कांदा निर्यात अचानकपणे बंद करतं, अचानकपणे चालू करतं. याचा परिणाम व्यापाऱ्यांना खूप तोटा सहन करावा लागतो. कारण की रात्रीतून अचानक निर्यात बंद केल्यामुळे व्यापाऱ्यांचे जे गोडाऊनला माल पडून असतात, बाजार दोन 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 हजार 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 दोन दोन हजार रुपये बाजार फुटतात. त्यामुळे करोडो लाखोंचं नुकसान व्यापाऱ्यांचं होतं. याच्यामुळे BJPवर पूर्ण व्यापाऱ्यांचा एक नाराजी आहे.
नाही, पण तुमचं म्हणणं असं आहे, शेतकऱ्यांचा आरोप असा आहे की ज्यावेळेस व्यापाऱ्यांकडं कांदा माल जातो त्यावेळेस निर्यात बंदी उठवली जाते, म्हणजे व्यापाऱ्यांना हा फायदा होतो आणि शेतकऱ्यांचं नुकसान होतं. मग त्यामुळे तुम्ही तरी BJPला विरोध करणार?
नाही नाही, हे साफ चुकीचं आहे. कारण की निर्यातबंदी ही व्यापाऱ्यांना आधी सांगून केली पाहिजे की आम्ही एक तारखे एक महिना आधी सांगितलं पाहिजे. त्यामुळे काय व्यापारीही सावध राहील आणि शेतकरीही सावध राहील. जो माल व्यापारी आणि किंवा शेतकरी काहीतरी आशेने ठेवतो का दोन पैसे आपल्याला याच्यापासून भेटतील, पण अचानक बंद केल्यामुळं निर्यात बंद केल्यामुळं याचा खूप तोटा सहन करावा लागतो.
एक शेवटचा प्रश्न, भगरे की पवार?
भगरे.
या ठिकाणी काही भारतीताई पवार समर्थक आहेत, शिंदे गटाचे नेते आहेत. मला सांगा, तुमच्या अंदरसूल गावाची लोकसंख्या साधारणतः 18,000 इतकी आहे. भारतीताई पवार यांना आपण किती लीड मिळवून द्याल?
मी प्रथमतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं आभार मानतो, कारण त्यांनी गेल्या एक वर्षापूर्वी मुख्यमंत्री झाल्यानंतर महिलांसाठी 50% ST महामंडळासाठी त्यांनी फ्री तिकीट केलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेले आहे.
पण तुम्ही म्हणता 6,000 रुपये, आता शेतकऱ्यांचं मत जाणून घेतलं तर ते म्हणताय की 6,000 आज जुमला आहे, आमच्या खात्यात ते 6,000 येतात, पण कांद्याच्या भावामधून इतर भावामधून काढून घेतले जातात. काय
नाही नाही, त्याचं काय 6,000 रुपये हे राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे 6,000 आहे, ते याच्यातून कसं काय? हां, निर्यात बंदीचा विषय यांचा आहे ना शेतकऱ्यांचा. काल मी परत एकदा सर्व मंत्रिमंडळाचं अभिनंदन करतो की काल निर्यात बंदी उठवलेली आहे.
ती निर्यात बंदी, निर्यात बंदी,
गुजरात करता निर्यात बंदी
निर्यात निर्यात बंदी,
महाराष्ट्रासाठी कालच निर्यात बंदी उठवलेली आहे. नाही नाही नाही, 2 दिवसात आहे.
निर्यात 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 बंदी, निर्यात बंदी ही निवडणुकाच्या ठीक आहे, तुमचं म्हणणं अजून ती निर्यात बंदीचा काही इफेक्ट झालेला नाहीये, पण निर्यात बंदी निवडणुकीच्या तोंडावर उठवली गेली असं वाटत नाही?
नाही नाही, निर्यात बंदी अजून निर्यात बंदी उठून 2 दिवस झाले, 4 दिवसाच्या.
शेतकरी आरोप करताय की निर्यात बंदी उठलेली नाही.
मग एक मिनिट, मीडिया
या ठिकाणी भास्कर भगरे समर्थक देखील आहेत. नाशिकहून ते फॉर्म भरून आलेले आहेत. आता त्यांची काय भावना आहे? पवार की भगरे?
भगरे सर.
का तुम्ही भगरेंना निवडून द्या? त्यांचं काही काम नाही आहे, भारतीताई पवारांचं काम आहे, तरी देखील तुम्ही भगरेंना का निवडून देणार याचं कारण सांगा.
तुम्ही मीडियातून आम्हाला एकच सांगा, मीडियावाल्यांनीच भारती पवारांचं काम काय? जे केंद्रात मुख्यमंत्री आता मंत्री असताना येवला तालुका नव्हे तर येवला तालुक्यात सर्वात मोठं गाव असलेलं अंदरसूल गावामध्ये स्वतः मी भारतीताई पवारांचा मागच्या पंचवार्षिकला त्यांचा मी प्रचार केलेला आहे, सभा गाजवलेल्या आहे. परंतु भारती पवारांकडून एक साधारण एक कार्पेंटर मिलिटरीमध्ये त्याची बदली होऊ शकत नाही. मग ह्या मंत्री कशाच्या, या लोकसभेमध्ये कशासाठी पाठवल्या? जनतेच्या कामं सोडवण्यासाठी पाठवल्या का यांनी ते मंत्रिपद भुसवण्यासाठी पाठवलेलं आहे? कारण आम्ही याच्या पहिले हरचंद चव्हाणांना बी मतदान केलेलं आहे, आम्ही त्यांचा प्रचार बी केलेला आहे. त्या चांगल्या माणसाला डावलून भारती पवारांना तिकीट देऊन त्यांना मंत्रिपद दिलं का? कारण त्या काँग्रेसच्याच होत्या ना पहिल्या. AT Pawar कोण? काँग्रेसच्याच. मूळ यांचा गाभा जो आहे तो काँग्रेसचाच आहे.
भगरेंचं असं काय योगदान आहे की आपण भगरेंना मतदान दिलं पाहिजे?
योगदानाचा विषय नसतो हा. भगऱ्यांचं जे काम आहे ते जिल्हा परिषदपासून तर पंचायत समितीपर्यंत त्यांनी सभापती होते. कारण त्यांनी दिंडोरी मतदारसंघामध्ये सभापतीपद भोगलेलं आहे. त्यांचं काम चांगलं आहे, जनतेतला माणूस आहे. कारण ज्या ज्या कडू अनुभव घेतलेला आहे त्या कडू अनुभवाला आम्ही आता फाटा देऊन भगरे सरांच्या पाठीमागे उभा आहोत.
तुम्ही आत्ता आरोप केला की भारती पवारांनी काहीच काम केलं नाही. भारती पवार गटाचे समर्थक म्हणताय की भारती पवारांनी कोट्यावधीचे कामे केले, त्यांनी विकास पुस्तिकाही छापली, त्यामध्ये कोट्यावधीची कामं दिसत आहे, तरी तुम्ही म्हणताय की भारती पवारांनी काम केलं नाही. मग भगरेंनी भारती, तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की भारती पवारांवर रोष का?
भारती पवारांनी जे कामं केलेले जे सांगताय का काही जिल्हा परिषद सदस्य म्हणतात आमच्या कामावर भारती पवार म्हणतात का आमचे काम केलेले आहे. या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी ते म्हणते आमचं काम असताना तर भारती पवार आमचे कामं छापून पाठवत आहे पुस्तकामध्ये. मग काम कोणाचं? यांनी जे आहे त्यांचं गठबंधन काम कोणते झाले?
काम कोणाचं काम झालंय ना, कोणत्याही शासन काळात झालंय, मग काम तर झालं म्हणताय ना.
काय काम झालंय? काम झालेलेच नाही ना. त्यांच्या निधीतून कोणचं काम झालंय त्यांनी स्वतः त्यांच्या कार्यकर्त्यांनी दाखवा आम्हाला, आम्ही त्यांच्या संग येऊ.
भगरे समर्थक जे आहेत त्यांची खूप नाराजगी आहे, कारण की भारती पवारांनी काहीच कामं केले नाही असं सांगताय. जे आता तुम्हाला तो आरोप मान्य आहे का? भारती पवारांनी काय काय विकास कामं केली अंदरसूलमध्ये ते आपण सांगा.
सांगतो. प्रथमतः भारतीताईंनी अंदरसूलमध्ये अंदरसूल ते बोगटा रस्त्याचं काम केलेलं आहे, त्याच्यासाठी 150 लक्ष रुपये निधी आलेला आहे. अंदरसूलमध्ये नागेश्वरी बंधाऱ्याजवळ संरक्षण भिंत बांधली, त्याच्यासाठी 10 लक्ष रुपये आलेले आहे. असे अनेक कामं केलेले आहे. तालुक्यात अनेक विकास झालेला आहे, जिल्ह्यात अनेक मोठा विकास झालेला आहे. त्याची निवेदिका पुस्तिका आमच्याकडे आहे, लेखी स्वरूपात आहे, आम्ही ते दाखवायला तयार आहे. आणि आमच्यावर असा काही पण आरोप करून चालणार नाही. भारतीताईंनी खूप कामं केलेले आहे मतदारसंघामध्ये, तरी पण हे लोक काहीतरी असं वेगळं बोलतात.
18,000 लोकसंख्या आहे अंदरसूलची, किती लीड मिळणार भारती पवारांना?
भारतीताईंना इथे कमीत कमी 4000च लीड मिळेल. आणि भारतीताई
4000चं लीड की 4000 मते मिळतील?
नाही, म्हणजे भारतीताईंना मागच्या वेळेस जे लीड होतं 500ने अधिक होतं, आता यावेळेस 1000ने अधिक येतील.
मग एकूण 18,000 पैकी किती मतदान भारती पवारांना?
18,000 नाही, मतदान 10,000च आहे, 10,000 मतदान.
18,000, माफ करा, 18,000 लोकसंख्या आहे. 2011च्या नुसार 13,000 काहीतरी मतदान होतं. टोटल किती मतदान होईल?
नाही, आता टोटल आपलं जे आहे 10,000 मतदान आहे, 10,000पैकी भारतीताईंना 6,000 मतदान होईल.
10,000 पैकी 6,000 मतांचं.
जलजीवन मिशन अंतर्गत भारतीताईंनी 90 लाख रुपये मंजूर करून आणलेले. सरकारी दवाखान्यासाठी, जिल्हा रुग्णालयासाठी सन्माननीय भारतीताईंनी 1 कोटी 63 लाखाचा भरीव निधी हा अंदरसूल व पंचक्रोशीतील लोकांना उपलब्ध करून दिलेला आहे. आणि वेळोवेळी कांद्याच्या प्रश्नी भारतीताईंनी पाठपुरावा करून निर्यात खुली केली.
तुम्ही आता कांद्याचा प्रश्न घेतला की कांदा प्रश्नावर बरेच आता शेतकऱ्यांचे मतं जाणून घेतले. कांदा प्रश्नावर शेतकरी खूप नाराज आहे. कांद्यासाठी भारतीताईंनी काय केलं?
नाही, वेळोवेळी त्यांनी लोकसभेत पाठपुरावा केलेला आहे. भारतीताईंनी वेळोवेळी सांगितलं आहे का माझा मतदारसंघ हा पूर्णतः कांद्याचा असून तर कांद्याची निर्यातीविषयी त्यांनी पाठपुरावा करून पियुषजी गोयल यांच्याकडे निर्यात खुली केलेली आहे.
या ठिकाणी काही शेतकरी देखील आहेत, पुन्हा काही शेतकरी आलेले आहेत. आता आम्ही भगरे समर्थकांच्या भूमिका जाणून घेतल्या, भारती पवार समर्थकांच्या जाणून घेतल्या. एक शेतकरी म्हणून तुम्ही कोणाला मतदान करणार?
हां, आम्ही शेतकरी म्हणून ती तुरीला मतदान करणार.
का बरं त्यांना मतदान करणार? काय कारण काय?
अहो, भारती पवार ज्या इथून 5 वर्ष निवडून गेली, पुणे तोंड दाखवायला आली नाही ती आम्हाला. आणि कांद्याची निर्यात देते म्हणे, काय मागची लाल कांद्याची निर्यात आम्हाला दाखवू राहिली आज. काय केलं तिने इकडं 5 वर्षे? हा, 5 वर्षे काय केलं शेतकऱ्याकरता?
शेतकऱ्यांकरता अनेक योजना काढल्या, त्यांनी आवाज उठवला.
एक बी नाही, एक बी अंमलात आली नाही. कोणती दाखवा ना योजना आम्हाला, कोणती आणलं तिनं?
काय सांगाल काका, तुम्ही शेतकरी म्हणून आहात की भगरे समर्थक म्हणून आहात? ते सगळ्यात पहिले ते सांगा.
आम्ही शेतकरी आहे, पण आमच्या शेतकरी फार वाटोळं केलं सरकारनं.
बरं, काय तुमचा रोष कोणावर आहे नेमकी, केंद्र सरकारवर की भारती पवारांवर?
सरकार म्हणजे जे आहे त्याच्यावर.
मग काय आता तुम्ही यंदा पवारांना मतदान
कांद्याचे बाजार फक्त 5-5 हजारावर गेले, 5,000 सुद्धा परवडत नाही. पण त्याने डायरेक्ट नोटबंदीसारखी रात्रीतूनच कार्यक्रम लावून टाकला यांनी. ते
नोटबंदीमुळे नोटबंदीची तुमची
जशी नोटबंदी झाली तशी निर्यातची लगेच रात्रीतूनच काय लगेच 75% 50 आपल्या म्हणजे 40% लगेच लंबेच करून टाकले शेतकरी, 50-60%.
काय सांगाल यंदा मग अंदरसूलमध्ये कोणाला मतदान करणार, भगरे की पवार?
आज काहीच सांगता येत नाही. आज आम्ही सरकारच्या विरोधात आहे. आज आम्ही
तुम्ही सरकारच्या विरोधात म्हणताय, परंतु भारतीताई पवार समर्थक म्हणताय की आम्ही कामं खूप केले आहेत, शेतकऱ्यांची काही नाराजगी आहेत,
कामं काहीच नाही केले सरकारनं. आम्ही भाजपच्या विरोधात आहे.
भाजपच्या विरोधात आपण मतदान करा. मला सांगा, काय सांगणार तुम्ही, भगरे समर्थक आज नाशिकला फॉर्म भरला, किती गर्दी होती आणि कसा प्रतिसाद होता?
लाखोनी कार्यकर्ते तिथे हजर होते. जिल्ह्यातून पूर्ण स्तरातून लोक तिथं मोठ्या संख्येने हजर होते.
भगरे समर्थक देखील या ठिकाणी आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणलेल्या आहेत. काही ठिकाणी काय एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्ही कोणाला मतदान करणार, भारती पवारांना करणार की भगरेंना करणार?
भारती पवार.
का बरं भारती पवारांना मतदान करणार?
त्यांची काही चुकीत नाही, काय चुकी त्यांचीवाली?
काय काय केलंय त्यांनी तुम्ही?
चुकीत नाही त्यांची काही, त्यांची काय चुकीत नाही.
मग शेतकरी तर नाराज आहे भारती पवारांवर.
का बरं नाराज आहे शेतकरी? शेतकरी का नाराज आहे?
या ठिकाणी पुन्हा तरुण मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे मराठा आंदोलनाचं काम केलं आहे. काय सांगाल, यावेळेस अंदरसूलमध्ये मागच्या वेळेस भारती पवारांना लीड होतं, यावेळेस भारती पवारांचं लीड कसं असेल? आणि
गेल्या मागच्या पंचवार्षिकला भारतीताईंचं काम आम्ही स्वतः शेतकरी म्हणून आणि गावातले नागरिक म्हणून आम्ही BJPचं काम केलं. BJPच्या कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम केलं. पण BJPने आणि भारतीताईंनी पूर्ण शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग केलेला आहे. कारण की हे कालचंच बिल माझ्याकडं पेस्टिसाईडचं आहे, 4800 रुपयाचं पेस्टिसाईडचं बिल आहे, त्याच्यावरच GST लागलेलं आहे 732 रुपये. आणि एकीकडे हे सांगताय का 6000 रुपये तुम्हाला सन्मान निधी दिला जातो आणि लाखो रुपये आमचं GSTच्या मार्फत इकडून काढले जातात. मग कसं काय आम्ही सन्मान समजायचा शेतकऱ्यांचा? हा पूर्ण अपेक्षा भंग शेतकऱ्यांचा आज झालेला आहे.
भारतीताई पवार की भगरे?
भगरे सर.
या ठिकाणी आपण अंदरसूल वासियांची मतं जाणली, शेतकरी आहेत, समर्थक आहेत, काहींना अजून आपल्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत, मात्र आपण भेटूया एका ब्रेकनंतर.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा स्वागत आहे पंचनामा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग 2मध्ये. या ठिकाणी काही शेतकरी देखील आहे. आम्ही ब्रेकवर जाण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या काही जाणून घेतल्या होत्या. शेतकऱ्यांमध्ये अंदरसूलमध्ये प्रचंड नाराजी दिसते. एक तुम्ही शेतकरी आहात, काय सांगाल, तुम्ही यंदा मतदान भारतीताई पवारांना करणार की भगरेंना करणार?
भारतीताई पवारांना.
का बरं त्यांना मतदान करणार आणि काय कारण, त्यांनी काय केलं शेतकऱ्यांसाठी हे सर्वांना सांगा.
ते
बोला बोला, व्यवस्थित उत्तर द्या, व्यवस्थित.
काय काय नेमकी काय शेतकऱ्यांसाठी काय?
बोला ना.
नाही, बोला तुम्ही, बोला, तुम्हीच बोला.
या ठिकाणी पुन्हा तुमच्याकडे यावं लागणार आहे का? काय विरोधक आरोप करताय की भारती पवारांनी शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही, काय सांगाल? शेतकरी सन्मान योजना सोडा, इतर काही निर्यातबंदी सोडा, इतर शेतकऱ्यांसाठी काय कामं केली आहेत ते सांगा.
शेतकऱ्यांसाठी नाशिक जिल्ह्यासाठी तर ताईंनी अनेकदा लोकसभेमध्ये हे प्रश्न उपस्थित केले की आमच्या नाशिक जिल्ह्याकडे लक्ष द्या. तिकडे केंद्रीय मंत्र्यांना वगैरे त्यांनी फार वेळा निवेदनं दिले. तसे आमच्याकडे व्हिडिओ क्लिप पण आहे, आम्ही त्या पण दाखवू शकतो सर्वसाधारण जनतेला. परंतु कामं केलेच नाही असा विषय नाही आहे, कामं केले शेतकऱ्यांसाठी सुद्धा.
कर्जमाफी हा सर्वात महत्त्वाचा विषय होता. कर्जमाफी अद्याप काही शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्यात कांद्याचं 350 रुपये जे अनुदान येणार होतं ते देखील अद्याप मिळालं नाही. याविषयी काय केलं?
अनुदानाचं, कांद्याचं अनुदान काही लोकांना दिलेलं आहे, परंतु काही लोकांचं बाकी आहे. आणि दुसरी गोष्ट अजून काय होता मुद्दा?
कर्जमाफी.
कर्जमाफी पण शेतकऱ्यांना दिली आहे 2 लाखापर्यंत.
जी आता भारतीताई पवार समर्थकांनी कर्जमाफीचा मुद्दा घेतला आहे, काय वाटतं तुम्हाला कर्जमाफी किती मिळाली आणि कशी मिळाली?
ते जे बोलले ना ते ना ते केलं, पण त्यांची केंद्राने दखल घेतली नाही ना याच्यावर, निर्यातीची याची त्या बोलल्या.
भारतीताई पवारांनी म्हणजे तुमचं एक शेतकरी म्हणून तुमचं असं भारतीताई आता तुम्ही म्हणताय त्यांनी दखल, भारतीताई पवार म्हणजे तुमचं म्हणणं असं की त्यांनी प्रश्न मांडले का तुमचे?
केंद्राने दखल घेतली नाही त्याची.
म्हणजे भारतीताईंनी
त्यांचं काहीच दखल नाही, केंद्रामध्ये काहीच दखल नाही कोणाचं.
मी तेच तुम्हाला विचारतोय,
त्यांचं वजन
2 हेक्टर सोडून कोणाचंच काही दखल नाही तिथं.
तुम्ही एकीकडे म्हणताय केंद्र सरकारने काहीच केलं नाही म्हणता, एकीकडे म्हणता भारतीताई पवारांनी तुमचा प्रश्न संसदेत मांडला, म्हणजे मांडले की नाही मांडले?
पण दखल घेतली नाही त्यांनी.
मग यावेळेस मग स्पष्ट विचारतोय, भगरे की पवार?
आता आमच्या धनगर समाजाला बी भारतीताईने भरपूर विरोध केला आहे. मी राजीनामा देऊन टाकीन म्हणे. आता धनगर समाज बी भरपूर त्यांच्यावर नाराज आहे. त्यांना मतदान होणार नाही, त्याच्यामुळं आमचा धनगर समाज भगऱ्यांनाच
सोयाबीन आणली ना मागं 6ची 4 केली ना.
पुन्हा मला शेतकऱ्यांकडे येतोय.
मतदान.
एक शेतकरी म्हणून तुमचे काय सोयाबीनचा काय मुद्दा होता?
सोयाबीन 2004 साली जे पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसनं जो आवाज उठवला होता का 6000 रुपये भाव दिला पाहिजे, त्यावेळेस खताची गोणी होती 350 ते 400 रुपये, आज झाली 1600-1700 रुपये. तर त्या मुद्द्यात 4 पट हानी भाव म्हणजे ती झाली पाहिजे होती 20,000 रुपयेपर्यंत, आज 4000 आली आज सोयाबीन.
थोडक्यात शेतीमालाचे भाव कमी, त्यामुळे तुमची नाराजगी आहे.
थोडक्यात शेतीमालाचे भाव पूर्ण पडलेले.
या ठिकाणी आदिवासी तरुण देखील आहेत. काय सांगाल, भारतीताई पवार तुमच्या समाजातून येतात, काय वाटतं यंदा अंदरसूलमध्ये किती भारतीताई पवारांना लीड द्याल आणि कसे निवडून याल?
लीड द्यायचं कसं आहे माहिती आहे का? आणि आपल्या दिंडोरी मतदारसंघ हा आदिवासी राखीव आहे, पण आता भारतीताई पवार आदिवासी लोकांसंघ संपर्कच नाही ठेवला आधी. नियमाने त्यांचं पूर्ण लक्ष आदिवासी पूर्ण येवला तालुक्यासाठी एकही काम आदिवासी वस्तीवर झालेलं नाही. आता आम्ही पूर्ण येवला तालुक्यात पाहतो, प्रतिनिधी करतो, त्याच्यात येवला तालुक्यात भारतीताई पवार यांचा आदिवासी संघ कॉन्टॅक्टच नाही.
पण PM किसानच्या PM आवास योजनेच्या माध्यमातून अनेक घरं दिली गेली आहेत, अनेक योजना गरिबांसाठी राबवल्या.
ते PM योजनेचा विषय अलगच, खासदारचा विषय अलग राहतो. खासदार नाही नाही नाही, PM पंतप्रधानचा की ती अति योजना अलग आहे, पण ही आता खासदारचा विषय असा राहतो का ते प्रतिनिधी म्हणून त्यांचा आदिवासी इकडं राखीव सीट असल्यामुळे आदिवासीचा संपर्क ठेवले पाहिजेत ना.
तो खासदारच्या मार्फतच होतो ना.
एकही येवला तालुक्यातून एकही कोणाचा संपर्क नाही, संपर्कच नाही ना आदिवासी लोकांचा.
भारतीताई पवारांना खरंच थोडासा रोष सामना करावा लागतोय की
मला एक बोलायचं आहे
या ठिकाणी PM किसान योजना असेल, काही संदर्भात योजना असतील, काय नेमकं आपल्याला काय मत मांडायचं?
आम्ही गेल्या 5 वर्षात भारती पवारांसाठी BJP म्हणजे BJP Shiv Sena आम्ही खांद्याला खांदा लावून भारतीताईंना या अंदरसूल गावातून लीड दिलं होतं. भारतीताईंनी निवडून आल्यावर निवडून यायच्या आधी सांगितलं होतं की विठ्ठल मंदिरासाठी आम्ही निधी देतो. त्याचा आम्ही ग्रामपंचायतीचा ठराव करून तो ठराव माननीय आमचे सरपंच सविता जगताप होत्या त्या टायमाला त्यांच्या नावाचे आम्ही पूर्ण ग्रामपंचायतने तो ठराव देऊन ती नाशिकला पोच केली.
त्याची आमच्याकडे स्लिप पण आहे, ती पण देऊ.
नाशिकवरून आल्यानंतर पोच घेऊन आम्हाला ते दिल्लीला बोलवलं. दिल्लीला सुद्धा गेलो, स्वतः ताईच्या हातात देऊन ताईने आत्तापर्यंत सुद्धा विठ्ठल मंदिराला निधी दिलेला नाही. तो विषय एक ताईंनी कामाचा विषयच घेतलेला नाही.
तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी म्हणत होता की ताईंनी विकास केला,
ताईंनी नाही, ताईंचा विषयच नाही. आम्ही माननीय एकनाथ शिंदे यांची माणसं.
मग तुम्ही शिंदेच्या माणसं आहात.
मी शिंदेचं सांगितलं.
शिंदेच्या माणसं आहात, मग आता मतदान जर गठबंधन आहे तर मतदान कोणाला करणार?
मी परत एकदा तुम्हाला सांगतो का आम्ही नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाची माणसं आहे, आम्ही शिवसेनेची माणसं आहे. आम्ही वरचा जो आदेश आला त्या आदेशाचं पालन आम्ही 100% करणार, परंतु ताईवर आमची थोडी नाराजी आहेच.
म्हणजे थोडक्यात भारती पवारांवर नाराजी आहे, भाजपवर नाराजी आहे, पण मतदान ताईंना करणार.
हां, नाराजी आहेच, कामच नाही केलं. भाजपवर नाही, भाजपवर नाही, ताईंवर नाराजी सत्तेत आहे.
पण तुम्ही सत्तेत आहात, सत्तेत असून नाराजी आहे, पण मतदान कोणाला करणार, भगरेंना की भारती पवारांना?
हो हो हो, मतदान आम्हाला वरिष्ठांचा जसा आदेश आला तसं करू. हा, वरिष्ठांचा निर्णय आले.
या
एक दुधाचा मुद्दा आहे, एक दुधाचा मुद्दा आहे.
ठिकाणी काही आपण शेतकऱ्यांचे मतं जाणून घेतली, शेतकऱ्यांची काही मतं जाणून घेतली. भारती पवार विरोधक असतील, समर्थक असतील, संमिश्र अशी मतं पाहायला मिळाली. एकंदरीत या अंदरसूलच्या भाग 2 मध्ये आपल्याला जनतेची जी ग्राउंड लेवलची मतं पाहायला मिळाली. या ठिकाणी अंदरसूलची एकूण मतदान संख्या 12,000च्या आसपास आहे. मागच्या वेळेस भारतीताई पवारांना 8 ते 9 हजार मतं मिळाली होती. यावेळेस देखील मताधिक्य तेवढं राहण्याची शक्यता आहे, मात्र शेतकऱ्यांची नाराजगी ही लक्षात घ्यावी लागणार आहे. भगरे सरांना देखील या ठिकाणी चांगलं लीड मिळू शकतं हेही पाहावं लागणार आहे. ह्या येणाऱ्या काळात मतपेटीद्वारे मतदार आपलं काय नेमकं मत कोणाला देतात हे आपल्याला 20 मेला समजणार आहे. कॅमेरामॅन विलास कांबळे कसं Sudarshan Khillare, SK9 Yeola news.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.